नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. बऱ्याच मैत्रिणींची मला कमेंट्स आली होती, गोकर्ण फुलांची जी ताटा भोवतीची महिरप आहे ते शिकवा. तर आधी आपल्याला हे पाही मी केलेली आहे आणि याचा शॉर्ट पण टाकला होता. ते पाहून बऱ्याच मैत्रिणींनी मला कमेंट्स केल्या आहेत की गोकर्ण फुलाची महिरप दाखवा. आज मी तुम्हाला हीच महिरप दाखवणार आहे, पण त्यासाठी आधी आपल्याला गोकर्ण फुलं करावी लागतील. चला तर मग पाहूया आपण गोकर्णाची फुलं कशी करायची ते. गोकर्ण फुलाची महिरप बनवण्यासाठी आधी आपल्याला गोकर्णाची फुलं तयार करून घ्यावी लागतील. त्यासाठी नेव्ही ब्लू कलरचे पाच रंग पाच नंबरचे मोती घेतलेत, पोपटी कलरचे पाच नंबरचे मोती घेतलेत, त्याचप्रमाणे पाच नंबरचे पांढरे मोती घेतलेत, चाळीस नंबरचा तंगूस घेतला आहे व दोरा कापण्यासाठी कात्री घेतली आहे, त्याचबरोबर सुई घेतली आहे, सुईवरती दोरा घेतला आहे आणि शेवटी दोऱ्याच्या शेवटी गाठ मारून घेतली आहे. चला तर मग आपण पाहूया गोकर्णाची फुलं कशी तयार करायची ते. सुईवर सहा नेव्ही ब्लू कलरचे मोती घेतलेले आहेत. नेहमीप्रमाणे शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून एक सहाचा राऊंड तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, आपला शे सहा फुलांचा एक रा मोत्याचा एक राऊंड तयार झालेला आहे. या मोत्यातनं पण सुई बाहेर काढायची आहे. शेवटच्या सुईवरती पाच निळे मोती घेतले नेव्ही ब्लू कलरचे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला त्याच्या अपोजिट साईडनी सुई घातली आणि बाहेर ओढून घेतली आहे. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची. सुईवर चार निळे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची, दोरा ओढून घ्यायचा आहे. तर आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवर परत चार मोती घेतले आहेत निळे. ज्याप्रमाणे आपण षटकोन करतो त्याचप्रमाणे करायचं आहे. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालून बाहेर काढून घ्यायची. आता या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवरती चार मोती घेतलेत निळे. या मोत्यातनं सुई घालायचे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायचे. आता आपण परत या मोत्यातनं सुई बाहेर काढायचे. सुईवर परत चार निळे मो मोती घेतले. या मोत्यातनं सुई घालायचे, या मोत्यातनं सुई घालायचे, या मोत्यातनं सुई बाहेर काढायची.
या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढून घ्यायची. आपल्याकडे आता तीन मोती आहेत. आता आपण फक्त तीनच निळे मोती घ्यायचे. सुईवर तीन मोळे निळे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातून सुई घालायची आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवरती चार निळे मोती घेतले. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातून सुई घालायची. हा आपला झाला सहाचा गोल. आता इथे आपल्याला पाचचा गोल तयार करायचा आहे. आपल्याकडे ऑलरेडी दोन मोती आहेत. मग आपण आता सुईवरती तीन निळे मोती घेणार आहे. सुईवरती तीन निळे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातून सुई घालायची आणि या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची. हा झाला सहाचा राऊंड, हा झाला पाचचा राऊंड. आता आपल्याला परत सहाचा राऊंड करायचा आहे. त्यामुळे सुईवरती तीन निळे मोती घेतले, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण पुढच्या ह्या एका मोत्यातनं सुई काढायची. सहाचा चौकोल, पाचचा गोल, सहाचा गोल. आता आपल्याला इथे पाचचा गोल करायचा आहे. सुईवरती तीन मोती घेतलेत निळे, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता आपण या पुढच्या दोन मोत्यातनं सुई घालायची. सुईवरती तीन निळे मोती घेतलेले आहेत. हा आपल्याला सहाचा गोल तयार करायचा आहे. मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. हा आपला सहाचा गोल तयार झाला. आता आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. आपल्याला इथे आता पाचचा गोल तयार करायचा आहे. सुईवरती तीन निळे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायचे, या मोत्यातनं सुई घालून दोरा ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण या पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे.
पाचचा एक गोल, एक सहाचा एक गोल, असे अल्टरनेट आपल्याला गोल तयार करायचे आहेत. सुईवरती तीन निळे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण या पुढच्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. जेव्हा पाचचा चौकोन करायचा असतो तेव्हा एका मोत्यातनं सुई बाहेर येते आणि जेव्हा सहाचा करायचा असतो तेव्हा दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालून दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण या पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवरती तीन निळे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई बाहेर काढायचे, या मोत्यातनं सुई घालायचे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपण पुढच्या एका मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवर तीन निळे मोती घेतलेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालून दोरा घट्ट ओढून घ्यायचा. आता आपण पुढच्या दोन मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवर परत तीन निळे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची, दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा शेवटचा पार्ट करायचा नाही. इथे आपल्याला पाच मोती घालायचे असतात, पण तिथे न घालता आपण आता ही सुई या मोत्यातनं घालायची आहे. आणि हा जो मधल्या राऊंडचा हा जो मोती आहे ना, याच्याबरोबर समोरचा, तिथून आपण सुई बाहेर काढणार आहे. तो गोकर्णाच्या फुलाच्या आतला भाग असतो ना, तो आपण करायचा प्रयत्न करणार आहे. हे पहा, यामधल्या हा जो हा जो मोती आहे याच्या बरोबर समोरच्या मोत्यातनं सुई बाहेर काढली. सुईवरती सहा पांढरे मोती घेतलेले आहेत आणि आपण ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच मोत्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आणि सुई बाहेर ओढून घ्यायची. हे पहा, हे असं दिसतंय. मग आपण आता काय करणार आहे, या तिसऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे.
तिसऱ्या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढलेली आहे, दोरा बाहेर आला आहे आपला. ती एक पांढरा मोती घेतलेला आहे आणि याच्याबरोबर हा जो समोरचा मोती आहे ना, हा हा जो हा मोती आहे हा याच्याबरोबर समोरचा मोती हा, ह्याच्यातनं ती सुई घालायची आणि बाहेर काढून घ्यायची. म्हणजे हा मोती असा खाली बसतो. आता आपण काय करणार आहे, परत या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची आणि आपण या निळ्या मोत्यावरती यायचं, इकडच्या या निळ्या मोत्यावरती. हे पहा, आपण या निळ्या मोत्यावर आलेलो आहे. सुईवरती एक हिरवा मोती घेतला होता, या मोत्यातनं सुई घालायची. इथे हा एक चारचा चौकोन तयार झाला. या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची, या पुढच्या निळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. परत सुईवरती एक पोपटी मोती घ्यायचा आहे, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातून सुई घालायची, या मोत्यातनं सुई घालायची, या मोत्यातनं निळ्या सुई बाहेर काढून घ्यायचे. सुईवर परत एक पोपटी मोती घेतलाय, या निळ्या मोत्यातनं सुई घालायची, या हिरव्या मोत्यातनं सुई घालायची आणि या निळ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता आपल्याला फुलाचा देठ करायचा आहे, त्यासाठी आपण सुईवरती पाच पोपटी मोती घेतलेले आहेत. हा वरचा मोती सोडून द्यायचा आहे, हा वरचा मोती सोडून द्यायचा आहे, त्याच्या खालच्या दोन मोत्यातनं सुई घालायची आणि हा मोती असा हिरवा हातात धरायचा आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे.
सुईवर दोन हिरवे मोती घालायचे, पोपटी मोती घालायचे आणि या निळ्या मोत्यातनं, या समोरच्या निळ्या मोत्यातनं सुई आली होती ना, या निळ्या मोत्यातनं सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. हा झाला फुलाचा देठ. मग परत या हिरव्या मोत्यातनं सुई घालायची, एक दोन मोत्यातनं सुई घालायची आणि दोरा गाठ मारून घ्यायचे दोऱ्याला. परत एक दोन मोत्यातनं आपण घालूया सुई, ते दोऱ्याला गाठ मारून घेऊ, दोरा कट करून घेऊ. चला तर मैत्रिणींनो, हे पहा आपले गोकर्णाचे फूल तयार झालेले आहे. तर तुम्हाला हे फूल आवडले असेल तर नक्की करून बघा. आता आपण यापासून रा ताटाभोवतीची महिरप कशी करायची ते बघू. अशी तुम्ही फुलं करून घ्या. तुम्हाला जेवढी मोठी महिरप हवी तेवढी, साधारण बारा ते तेरा फुलं लागतात. तुम्हाला जसं ताटाचं माप असेल त्याप्रमाणे तुम्ही करून घ्या. मी महिरप कशी करायची हे दाखवते. आपली गोकर्ण फुलांची महिरपीमधली गोकर्ण करून झालेत. आता आपल्याला महिरप करायचे. त्या महिरपीसाठी आपल्याला पोपटी कलरचे पाच नंबरचे मोती लागणार आहेत आणि पांढऱ्या रंगाचे पाच नंबरचे मोती लागणार आहेत. सुई आणि दोरा, सुईमध्ये दोरा लावून घेतलाय, दोऱ्याला शेवटी गाठ मारून घेतली. आपण आता महिरप करायला सुरुवात करूया. धाग्यामध्ये तीन पांढरे मणी, एक पोपटी मणी, तीन पांढरे मणी आणि एक पोपटी मणी असे आठ मणी घालून घेतलेत. नेहमीप्रमाणे शेवटच्या मोत्यातनं सुई घालायचे आणि सर्व मोत्यांमधनं फिरवून घ्यायचे. शेवटच्या मोत्यामधनं पण घालून घ्यायचे आणि हा जो पांढरा मोती आहे मधला, त्या मधल्या मोत्यातनं सुई बाहेर काढायचे. हे पहा, सुईवरती एक पांढरा, एक पोपटी, तीन पांढरे, एक पोपटी आणि एक पांढरा असे आपण सात मणी घेतलेले आहेत. आता आपण काय करणार आहे, ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आलाय त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची. आता आपण या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे, पांढऱ्या मधल्या मोठ्या मोत्यातनं.
हे पहा, आपण या पांढऱ्यामधल्या मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. सुईवरती एक पांढरा, एक पोपटी, तीन पांढरे, एक पोपटी आणि एक पांढरा असे मोती घेतलेले आहेत. आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. परत आपण फिरवून त्या पांढऱ्या मधल्या मोत्यामध्ये येणार आहे. हे पहा, या पांढऱ्यामधल्या मोत्या आपण सुई बाहेर काढलेली आहे. हे पहा, आता आपण ही इथे तीन केलेले आहेत. आपल्याला असे चाळीस राऊंड तयार करायचे आहेत. एक दोन तीन हे चाळीस आहेत. तुम्ही अजून सदतीस राऊंड तयार करून घ्या, मीही करून घेते, मग तुम्हाला सांगते पुढे काय करायचं ते. हे पहा, माझे सहा ते चाळीस राऊंड तयार झालेले आहेत. आता आपण या पोपटी मोतीतनं सुई बाहेर काढलेली आहे. सुईवरती तीन पोपटी मोती घ्यायचे आहेत आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडने सुई घालायची आहे आणि सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि एक तिथे चारचा चौकोन तयार होणार आहे. हे पहा, असा चारचा चौकोन तयार होणार आहे. मग आपण या मोत्यातनं जायचं आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि आपल्याला आता या पुढच्या मोत्यामध्ये सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे पहा, या पोपटी मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. आता परत सुईवरती तीन पोपटी मोती घेतलेले आहेत. या पोपटी मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. या मोत्यातनं सुई काढायची आहे, या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि परत या पोपटी मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. सुईवर परत तीन पोपटी मोती घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि सुई बाहेर काढून घ्यायची आहे. हे पहा, असं हे या प्रत्येक पोपटी मोतीवरती तीन तीन मोती घालून घ्यायचे आहेत. मी आता तीन मोती घालून तुम्हाला करून दाखवलं आहे. असं तुम्ही शेवटपर्यंत करा, मीही करून घेते, मग पुढे काय करायचं दाखवते. हे पहा, माझे सगळे ठिकाणी तीन तीन मोती घालून झालेली आहे. शेवटच्या मोत्यातनं मी सुई काढलेली आहे. इथेही तीन मोती घालून झाले. आता आपण काय करायचं आहे, या हिरव्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची.
हिरवा पोपटी मोती. या मोत्यातनं सुई बाहेर काढली आपण. हे पहा, सुईवरती पाच पांढरे मोती आणि दोन पोपटी मोती घ्यायचे आहेत आणि सगळे मोती असे वरती सरकवायचे आहेत इथे आणि या हिरव्या मोत्यातनं सुई घालायची, वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. आता काय करायचं आहे, हा जो हिरवा मोती आहे ना, हा आपण असा हातात धरायचा आहे आणि असा घट्ट ओढून घ्यायचा आहे. परत सुईवरती पाच पांढरे मोती घेतलेले आहेत. हा एक चौकोन सोडायचा हिरव्या मोत्याचा, त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. पहा, सुईवरती तीन पांढरे मणी घेतलेले आहेत. एक आपण फूल घ्यायचं आहे, याचा हा जो शेवटचा मोती आहे देठाचा त्याच्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवर तीन पांढरे मोती घेतलेले आहेत. आता हा मधला चौकोन सोडायचा आहे, त्याच्या पुढच्या चौकोनातनं सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती पाच पांढरे मोती आणि दोन पोपटी मोती घेतलेत. शेवटपर्यंत इथे सरकवून घ्यायचे आणि या दोन नंबरच्या पोपटी मोत्यातनं सुई घालायची आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. असा हिरवा मोती इथे धरायचा आहे आणि ओढून घ्यायचा आहे. परत सुईवरती पाच पांढरे मोती घेतलेले आहेत आणि आता हा मधला एक चौकोन सोडून या पुढच्या चौकोनाच्या या खालच्या पोपटी मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवरती तीन पांढरे मोती घेतलेले आहेत.
दुसरं फूल घेतलेलं आहे. या फुलाच्या वरच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि सुई ओढून घ्यायची आणि हे फूल इथे बसवून टाकायचं आहे. सुईवर परत तीन पांढरे मोती घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, हा एक चौकोन सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या पुढच्या चौकोनाच्या हिरव्या मोत्यातनं पोपटी मोत्यातनं सुई घालून घ्यायची आहे आणि हे दुसरं गोकर्णाचं फूल इथे बसवून घ्यायचं आहे आपण. हे पहा, हा एक पहिलं झालं, हे इथे गोकर्णाचं फूल झालं, इथे पांढरे मोती झाले, हे इथे गोकर्णाचं फूल. हे जरा तुम्ही ओढलं तर हे सगळं व्यवस्थित बसणार आहे. सुईवर पाच पांढरे मोती आणि दोन हिरवे मोती घेतलेले आहेत. असे खाली घेऊन जायचे पूर्ण. आणि आता हा एक मोती हातात धरायचा आहे आणि दुसऱ्या मोत्यातनं सुई घालायची आहे. वरच्या बाजूनी सुई ओढून घ्यायची. हा हिरवा एक मोती आपण हातात धरायचा आहे. सुईवरती पाच पांढरे मोती घेतलेले आहेत. हा एक चौकोन सोडायचा आहे, त्याच्या पुढच्या चौकोनातनं सुई बाहेर काढून घ्यायची. हे पहा, हे असं आपल्याला शेवटपर्यंत करायचं आहे. आता मी दोन घालून घेतले फुलं. याच्या पुढची फुलं आणि हे जी डिझाईन आहे तुम्ही करून घ्या, मीही करून घेते. हे पहा, मी सगळी गोकर्णाची फुलं घालून घेतलेली आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. आणि आपली शेवटी सुई या मोत्यातनं बाहेर आलेली आहे. या मोत्यातनं सुई बाहेर आली आपली. काय करायचं आहे, इथून एक दोन मोत्यातनं जाऊन गाठ मारून घ्यायची आहे, परत एक दोन मोत्यातनं गाठ मारून घ्यायची आणि दोरा कट करून घ्यायचा आहे. या इथून असं फिरून येऊन या मोत्यातनं दोन ठिकाणी तुम्हाला जिथे सोपं पडेल तिथे गाठ मारून घ्या आणि दोरा कट करून घ्या. हे पहा मैत्रिणींनो, आपली महिरप पूर्ण झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही महिरप? तुम्हाला जरी गोकर्णाची फुलं नसतील घालायची तर तुम्ही हे असे खाली विणूनसुद्धा महिरप करू शकता. आपण इथे तीन जे मोती घातलेत त्याच्याऐवजी इथे जसे घातलेत तसे तुम्ही सगळीकडे घालू शकतात. किंवा तुम्ही गोकर्णाची फुलं, चाफ्याची फुलं जी काही तुम्हाला बनवता येत असेल ती बनवून आपण महिरप करू शकतो. चला तर मैत्रिणींनो, कशी वाटली ही महिरप? ही महिरप जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.